नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ललित मोदी आणि व्यापम प्रकरणावरून विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिल्यानं संसदेच्या कामकाजात आजही व्यत्यय. झारखंडच्या देवघर इथं शिवमंदिरात आज झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू, 30 जण जखमी. अयोध्येतल्या वादग्रस्त राम मंदिराची दुरुस्ती करण्याला सर्वोच्च न्यायालयाची मंजुरी. वंचित घटकांच्या विकासाला शासनाचं सर्वोच्च प्राधान्य, सामाजिक न्याय पुरस्कार वितरण प्रसंगी मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. 89वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार पिंपरी चिंचवडमध्ये. आणि जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पी कश्यप आणि HS प्रणॉयची दुसऱ्या फेरीत आगेकूच. आणि आता सविस्तर वृत्त. ललित मोदी आणि व्यापम प्रकरणावरून काँग्रेस सदस्यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ सुरूच ठेवल्यानं आज अधिवेशनाच्या चौथ्या आठवड्यातही कामकाज होऊ शकलं नाही. गेल्या आठवड्यात लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी 25 काँग्रेस खासदारांना गदारोळ केल्याप्रकरणी 5 दिवसांसाठी निलंबित केलं होतं. ते आज सभागृहात हजर होते. सभागृहात विरोधी पक्षाचे कुठलेही सदस्य नसताना परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी ललित मोदी प्रकरणी निवेदन केलं, अशी टीका विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केली. सुषमा स्वराज यांची कृती देशहिताची नाही असा आरोपही त्यांनी केला. या कृतीमागे मानवतेची दृष्टी नसून आर्थिक हितसंबंध असल्याचंही खरगे म्हणाले. विरोधकांनी आज कामकाज सुरू होताच विविध मुद्द्यांवर स्थगन प्रस्ताव मांडण्याची मागणी केली, मात्र सभापतींनी ती फेटाळत कामकाज सुरू ठेवलं. त्यामुळे काँग्रेस सदस्यांनी हौद्यात शिरून फलक दाखवत घोषणाबाजी सुरूच ठेवली. गदारोळ वाढल्यानं सभापतींनी कामकाज दुपारी 12:30पर्यंत तहकूब केलं. त्याआधी झारखंडच्या देवघर इथं झालेल्या चेंगराचेंगरीत बळी पडलेल्या नागरिकांना सभागृहात श्रद्धांजली वाहण्यात आली. राज्यसभेतही आज ललित मोदी आणि व्यापम मुद्द्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. संसदेतला गदारोळ थांबवण्यासाठी सरकार कुठलेही प्रयत्न करत नसल्याचा आरोप विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. नागा करार करताना पंतप्रधान मोदी यांनी नागालँडच्या मुख्यमंत्र्यांना विश्वासात घेतलं नाही असा आरोप आझाद यांनी केला. मात्र सभागृह नेते अरुण जेटली यांनी हे सर्व आरोप फेटाळले.
ईशान्येकडच्या काँग्रेसशासित प्रदेशातल्या काही मुख्यमंत्र्यांनीही या कराराचं स्वागत केलं आहे, असं जेटली यांनी सांगितलं. मात्र त्यांचं उत्तर सुरू असतानाच विरोधकांनी घोषणाबाजी आणि गदारोळ सुरू केला. त्यामुळे उपाध्यक्ष पीजे कुरियन यांनी कामकाज 2 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. दरम्यान ललित मोदी यांना मदत करण्यामागे सुषमा स्वराज यांचे आर्थिक हितसंबंध आहेत असा आरोप करत जोपर्यंत स्वराज या व्यवहारांची माहिती उघड करत नाहीत तोपर्यंत संसदेचं कामकाज चालू देणार नाही, असं काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी म्हटलं. संसदेचं कामकाज तहकूब झाल्यावर ते बातमीदारांशी बोलत होते. भूसंपादन विधेयकातल्या तरतुदींबाबत संसदेच्या संयुक्त समितीत एकवाक्यता न झाल्यानं आता हे विधेयक पुढच्या अधिवेशनात चर्चेला येण्याची शक्यता आहे. आज संयुक्त समितीची बैठक झाली, मात्र काही मुद्द्यांवर सहमती न झाल्यानं बैठक निष्फळ ठरली. त्यामुळे या समितीचा कार्यकाळ वाढण्याचीही शक्यता आहे. संपादित जमिनीचा 5 वर्षांपर्यंत वापर न झाल्यास जमीन मालकाला परत देण्याच्या तरतुदींबाबत आज झालेल्या बैठकीत चर्चा झाली. काँग्रेसनं 2013च्या विधेयकात कुठलेही बदल करण्यास विरोध कायम ठेवला आहे. या विधेयकावर चर्चा करण्यासाठी अधिक वेळ पाहिजे असल्याचं काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी म्हटलं. त्यामुळे आता हे विधेयक हिवाळी अधिवेशनातच मांडलं जाणार आहे. झारखंडमध्ये देवघर इथं एका प्रसिद्ध शिवमंदिरात आज पहाटे भाविकांमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमुळे 11 जणांचा मृत्यू झाला तर 30 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये एका महिलेचा समावेश आहे. श्रावणी सोमवारनिमित्त या मंदिरात दर्शन घेण्यासाठी कावडवाल्या भाविकांची गर्दी झाली होती. मात्र सकाळी 5:45 वाजण्याच्या सुमाराला पुढे जाण्याच्या चढाओढीत गर्दी नियंत्रणाबाहेर गेली आणि चेंगराचेंगरी झाल्याचं स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितलं. या चेंगराचेंगरीत मृत झालेल्यांच्या कुटुंबियांना झारखंड सरकारनं प्रत्येकी 2 लाख रुपयांची तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांची मदत घोषित केली आहे. चेंगराचेंगरीत सापडलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी केंद्रानं शीघ्र कृती दलाची तुकडी पाठवली असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी लोकसभेत सांगितलं. पाकिस्तानी सैन्यानं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत जम्मू काश्मीरच्या पूंछ भागात भारतीय लष्करावर काल मध्यरात्री गोळीबार केला. भारतीय सैन्यानंही या गोळीबाराला प्रत्युत्तर दिलं. दोन्ही बाजूंनी रात्रभर गोळीबार सुरू होता. यात कुणीही जखमी झालं नाही अशी माहिती वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या 9 दिवसात पाकिस्ताननं 17 वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. पूंछ जिल्ह्यात हमीरपूर आणि सबजियान भागात पाकिस्तानकडून वारंवार गोळीबार सुरू आहे असंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. सरकारनं सुरू केलेल्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना तसंच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या सामाजिक सुरक्षा योजनांचा फायदा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, विशेषतः उपेक्षित आणि गरीब लोकांना त्याचा फायदा देण्यासाठी सरकारनं सुरक्षाबंधन मोहीम सुरू केली आहे. रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर बँका आणि विमा कंपन्यांच्या सहभागाद्वारे चळवळीच्या स्वरूपात ही मोहीम राबवली जाणार आहे. या योजनांबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करून या योजनांच्या नोंदणीसाठी बँका आणि विमा कंपन्यांच्या सहकार्यानं प्रयत्न करण्यात येणार आहे.
या दोन्ही योजनांसाठी नोंदणी करण्याची मुदत सप्टेंबरच्या 30 तारखेपर्यंत वाढवण्यात आली आहे. या काळात नोंदणी करणाऱ्यांना प्रधानमंत्री जीवनज्योती विमा योजनेसाठी आरोग्य प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता असणार नाही, तर सुरक्षा विमा योजनेसाठी अशा प्रकारच्या कोणत्याही प्रमाणपत्राची गरज लागत नाही. बेपत्ता असलेल्या पवनहंस हेलिकॉप्टरचे अवशेष अरुणाचल प्रदेशात सापडले आहेत. केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज ही माहिती दिली. हवाई दलाच्या चॉपर हेलिकॉप्टरच्या मदतीनं या बेपत्ता हेलिकॉप्टरचा शोध सुरू होता. या हेलिकॉप्टरला पवनहंस हेलिकॉप्टरचे अवशेष अरुणाचल प्रदेशातल्या तिरप जिल्ह्याच्या मुख्यालयापासून 12 किलोमीटर अंतरावर सापडले. मात्र या हेलिकॉप्टरमधल्या 3 प्रवाशांच्या भवितव्याबाबत साशंकता कायम आहे. 4 ऑगस्ट रोजी अरुणाचल प्रदेशातल्या तिरप जिल्ह्यातून उड्डाण केल्यावर हे हेलिकॉप्टर बेपत्ता झालं होतं. उत्तर प्रदेशातल्या अयोध्या इथल्या वादग्रस्त जागेवरच्या राम मंदिरावरील आच्छादनांची दुरुस्ती करायला आणि इतर सुविधा पुरवायला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. फैजाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 2 स्वतंत्र निरीक्षकांच्या देखरेखीखाली हे काम हाती घ्यावं असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. यापूर्वी अयोध्येतल्या वादग्रस्त वास्तूजवळ असलेल्या रामजन्मभूमीला भेट देणाऱ्या यात्रेकरूंना अधिक चांगल्या सुविधा देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र आणि उत्तर प्रदेश सरकारला दिले होते. तसंच भाजपाने सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेल्या याचिकेसंदर्भात केंद्र सरकारनं आपली भूमिका मांडण्याची सूचना केली होती. या यात्रेकरूंना पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्यानं अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असल्याचं स्वामी यांनी याचिकेत म्हटलं होतं. 1996मध्ये सर्वोच्च न्यायालयानं या ठिकाणी जैसे थे स्थिती कायम ठेवण्याचे निर्देश दिले होते. मात्र हे निर्देश कोणत्याही बांधकामाला प्रतिबंध करण्यापुरते मर्यादित होते असा युक्तिवाद स्वामी यांनी केला होता. समाजातल्या वंचित घटकांच्या सर्वांगीण विकासाला शासनाचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या पुरस्कारांचं वितरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल नागपूर इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या वंचितांसाठी पथदर्शी काम करणाऱ्या व्यक्तींना आणि संस्थांना पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांची जबाबदारी अधिक वाढली आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. सामाजिक कार्य करणाऱ्या काही संस्था आणि व्यक्तींना यावेळी शाहू फुले आंबेडकर पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. याशिवाय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव गायकवाड पुरस्कार तसंच संत रविदास पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले होते. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
तंत्रज्ञानानं परिपूर्ण तसंच परवडणाऱ्या घरांच्या उभारणीसाठी आवश्यक असलेली मार्गदर्शक तत्व सुचवण्यासाठी राज्य सरकारनं बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञांची समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. गृहनिर्माण विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली स्थापन होणाऱ्या समितीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव, म्हाडाचे उपाध्यक्ष आणि कार्यकारी संचालक, मुंबई IITचे प्राध्यापक रवी सिन्हा, VJTI संस्थेच्या स्थापत्य विभागाचे प्रमुख डॉ. प्रशांत भावे तसंच म्हाडाच्या मुख्य अभियंत्यांचा समावेश आहे. राज्याच्या गृहनिर्माण विभागाच्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणावर उभारल्या जाणाऱ्या गृहप्रकल्पांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरासंदर्भात शिफारशी करण्याचं काम ही समिती करणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या वनविभागातल्या वनरक्षक पदासाठीच्या 80 जागांसाठी सुमारे 8,000 आदिवासी तरुणांनी नोंदणी केली असून सध्या उमेदवारांची क्षमता चाचणी घेण्यात येत आहे. या अंतर्गत 51 पुरुष आणि 29 महिलांना वनखात्यात काम करण्याची संधी मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड, सिरोंचा, अल्लापल्ली या वनपरिक्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर सागवानाची तस्करी होत असल्याची बाब उघडकीस आली आहे. गडचिरोलीच्या प्रशासनानं या तस्करीची गंभीर दखल घेत वनविभागातील रिक्त पदं तातडीनं भरण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जिल्ह्यात मोठे उद्योगधंदे नसल्यामुळे सरकारी नोकरीवरच संपूर्णतः अवलंबून असणाऱ्या आदिवासी तरुणांमध्ये या भरती प्रक्रियेसाठी मोठा उत्साह दिसून येत आहे. केंद्र सरकारनं NSCN-IM या संघटनेसोबत केलेल्या नागा शांतता करारामुळे बिगर नागांवर कोणताही परिणाम होणार नाही, तसंच त्यामुळे ईशान्येकडच्या राज्यांमधल्या समस्या सुटतील असा विश्वास नागालँडचे मुख्यमंत्री TR Zeliang यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात आपण ईशान्य भागातल्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकार आणि NSCN-IM या नागा संघटनेदरम्यान 3 ऑगस्टला ऐतिहासिक नागा शांतता करार झाला. हा करार नागांच्या स्वायत्ततेला अनुसरून आहे. या करारामुळे नागांची भूसाधारण यंत्रणा आणि परंपरेचा सन्मान केला जाणार असल्याचं झेलियांग यांनी सांगितलं. दरम्यान नागा शांतता कराराला अंतिम स्वरूप देण्यापूर्वी ईशान्य भागातल्या राज्यांशी चर्चा करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. सततच्या पावसामुळे अकोला जिल्ह्यातल्या नदी नाल्यांना पूर आल्यानं पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. सरकारनं शेतकऱ्यांना त्वरित मदत देऊन कर्जाची पुनर्रचना करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तेल्हारा तालुक्यातील 39,000 हेक्टर जमीन पिकांसहित वाहून गेल्याचा प्राथमिक अंदाज महसूल विभागानं व्यक्त केला आहे. 3 ऑगस्टपासून झालेल्या सततच्या पावसामुळे दुबार पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांचं बियाणं जमिनीतच सडलं आणि पुराचं पाणी शेतात शिरल्यामुळे पिकं मरू लागली आहेत. दरम्यान दुबार पेरणी करताना शेतकऱ्यांनी सूर्यफूल, मका, ओवा, तूर आणि चारा पिकांची पेरणी करावी असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक राजेंद्र निकम यांनी केलं आहे.
गेल्या काही महिन्यात अवैध वाळू उपशाची अनेक प्रकरणं उघडकीस येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी काल वाळू चोरी विरोधात धडक कारवाई केली आणि काही वाहनांसह जवळपास 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. हातपाटीद्वारे वाळू काढणाऱ्या बोटी आणि कामगार यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. जिल्ह्यातल्या विविध भागातून येणारे डंपरही जप्त करण्यात आले आहेत. स्थानिक प्रशासनाकडून वाळू उपसा आणि वाळू चोरी विरोधात कारवाई करायला टाळाटाळ होत असल्यानं या कारवाईसाठी रत्नागिरीहून विशेष पथक पाठवण्यात आलं होतं. साखर उद्योग अडचणीत असल्यानं नाफ्त्यापासून प्लास्टिक आणि पॉलिमर बॅगा तयार करण्याचे प्रकल्प देशात सुरू केले जाणार आहेत, अशी माहिती केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी दिली. सांगली इथं गवळी समाजाच्या मेळाव्यात ते काल बोलत होते. या प्रकल्पासाठी ब्राझीलचं तंत्रज्ञान वापरलं जाणार आहे. यामुळे स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो, असंही ते म्हणाले. तसंच गावालगतच्या वनजमिनीतला चारा कापायला परवानगी देण्याचा निर्णय वन मंत्रालयानं घेतला असून यामुळे गवळी समाजाची चारा उपलब्धतेची आणि जनावरं संगोपनाची अडचण दूर होणार आहे, असंही अहिर म्हणाले. 89वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये होणार आहे. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष डॉ. माधवी वैद्य यांनी काल ही घोषणा केली. पुण्यात आयोजित साहित्य महामंडळाच्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. साहित्य संमेलनाच्या आयोजनाबाबत विविध 12 ठिकाणांहून निमंत्रणं आली होती. त्यातून पिंपरी चिंचवडची निवड करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्याच्या डॉ. DY Patil संस्थेनं संमेलनाचं यजमानपद स्वीकारलं आहे. पूर्वी डॉक्टरांचा व्यवसाय हा विश्वासावर चालत असे. अजूनही ग्रामीण भागात डॉक्टरांवर लोकांचा विश्वास आहे. पण या व्यवसायात अनेक अपप्रवृत्ती शिरल्या असून डॉक्टरांची विश्वासार्हता कमी होत असल्यानं हा व्यवसाय अधिक नैतिकतेनं करण्याची गरज असल्याचं मत डॉ. प्रकाश आमटे यांनी व्यक्त केलं आहे. वैद्यकीय क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या डॉक्टरांना दरवर्षी डॉ. MJ Joshi Bhushan पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पुणे शाखेच्या वतीनं हा सन्मान केला जातो. यंदा हा पुरस्कार प्रकाश आमटे यांना काल पुण्यात देण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. पुणेरी पगडी, शाल, श्रीफळ आणि आमटे यांच्या संस्थेला 25,000 रुपयांची देणगी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मुख्य कार्यक्रमानंतर डॉ. प्रकाश आमटे आणि डॉ. मंदा आमटे यांची मुलाखत घेण्यात आली. विस्तीर्ण समुद्रकिनारा लाभलेल्या रत्नागिरी जिल्ह्यात मत्स्योत्पादनामध्ये वाढ झाली आहे. पण या वाढीचा आनंद ना मच्छीमारांना झाला आहे ना रत्नागिरीकरांना, कारण ही वाढ खाण्यायोग्य माशांमध्ये झाली नसून तेलनिर्मितीसाठी उपयुक्त तसंच प्रक्रिया उद्योगांसाठी उपयुक्त माशात झाल्यानं स्थानिक बाजारपेठेत खाण्यायोग्य मासे कमी उपलब्ध होत आहेत. परिणामी बाजारपेठेत माशांचे दर वाढलेले आहेत.
क्वालिटी फिशचं प्रमाण कमी झाले आणि क्वांटिटी वाढले, म्हणजे जे इकॉनॉमिकल व्हॅल्युएबल असणारे मासे कमी झालेले आहेत. जसे की उदाहरणार्थ सुरमई, पापलेट, सरंगा आणि जे लो क्वालिटी फिश आहेत, म्हणजे बांगडा किंवा बांगड्याचं सुद्धा थोडंसं कमी झालं, परंतु राणी मासा किंवा तुमचं तारली यांचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण यांना खाणारे मासेच कमी झालेले असल्यामुळे यांचं प्रोडक्शन वाढले आणि ते अलीकडं त्याचं तेल उत्पादन काढत असल्यामुळं आज मोठ्या प्रमाणात तारलीची मासेमारी होत असल्यामुळं त्याचं उत्पादन वाढीव दिसते.
या जिल्ह्यात 3500 नौकांद्वारे 22 ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मासेमारी होत असून गेल्या काही वर्षात शासनानं धरणं बांधल्यानं गोड्या पाण्यातल्या मासेमारीत वाढ झाली आहे, तर निमखाऱ्या पाण्यातली मासेमारीही वाढली आहे. पण खाडीपट्ट्यातली 90% मासेमारी अद्याप बंदच आहे. या मासेमारीला मत्स्यशेतीचा दर्जा द्यावा अशी मागणी मच्छीमारांकडून होत आहे. मोबाईल तसंच संगणक ही काळाची गरज बनली आहे आणि म्हणूनच सर्वसामान्यांप्रमाणे अंध व्यक्तींनाही या गोष्टी सहज हाताळता याव्यात यासाठी नॅबकडून विशेष प्रयत्न होताना दिसत आहेत.
नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड अर्थात नॅब, स्नेहाशीष सामाजिक संस्था आणि औरंगाबादच्या लायन्स क्लबच्या वतीनं दृष्टीहीनांसाठी औरंगाबादमध्ये तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याच्या निवांता संस्थेच्या 3 अंध प्रशिक्षकांनी सुमारे 100 अंध व्यक्तींना स्मार्टफोन आणि संगणक कसा हाताळावा याचं यावेळी प्रशिक्षण दिलं. टॉकबॅक या सॉफ्टवेअरच्या सहाय्यानं अंध व्यक्ती या दोन्ही गोष्टी अतिशय सोप्या पद्धतीनं हाताळू शकतात.
मोबाईलमध्ये टॉकबॅक कसा इन्स्टॉल करायचा, तिथपासून मोबाईलमध्ये सेटिंग कशी असावी आणि प्रत्येक स्टेप बाय स्टेप एकदम व्यवस्थित शिकायला मिळालं. जेस्चर्स कसे मॅनेज करायचे किंवा ॲक्सेसिबिलिटीमध्ये टेक्स्ट टू स्पीच आउटपुट म्हणजे जे आम्ही व्हॉइसेस यूज करतो तर ते डाउनलोड कसे करायचे किंवा कसे यूज करायचं, तर हे सगळं एकदम छान आणि व्यवस्थित आणि ग्रुप वाईज डिवाईड करून प्रत्येकाला पर्सनली जितका टाईम चांगला देता येईल तितकं चांगलं शिकवतात.
संगणकामध्ये असलेल्या स्क्रीन रीडिंग किंवा कॅरेक्टर रेकग्निशन या सॉफ्टवेअरच्या मदतीनं या व्यक्ती ई बँकिंग, ई कॉमर्स ही कामं सहजतेनं करू शकतात. या सॉफ्टवेअर निर्मितीसाठी सरकारनं मदत करावी अशी अपेक्षा प्रशिक्षक अमर डांडले यांनी व्यक्त केली आहे.
जे सॉफ्टवेअर्स आहेत, आता याच्यासाठी तुम्ही बघितलंच असेल की टॉकिंग सॉफ्टवेअर्स आम्ही यूज करत आहोत, स्क्रीन रीडिंग सॉफ्टवेअर्स जे आहेत, तर हे सॉफ्टवेअर्स जे आहेत हे बरेचदा महागडे असतात किंवा हे जर सॉफ्टवेअर त्यांनी डेव्हलप केले गव्हर्नमेंटने आणि याच्यामध्ये सबसिडीज जर दिल्या गव्हर्नमेंटने तर आम्हाला याचा फायदा होऊ शकतो.
या कामासाठी विविध संस्थांनी पुढाकार घेतला तर ते दृष्टीहीनांसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल.
कोल्हापुरातल्या श्री महालक्ष्मीच्या सुवर्ण पालखीसाठी देशभरातल्या भाविकांनी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं आहे. कोल्हापुरात महाडिक यांच्या हस्ते काल विधिवत पूजा करून पालखी घडवण्याच्या कार्याला प्रारंभ करण्यात आला. त्यावेळी त्यांनी हे आवाहन केलं. बाहेरून कोल्हापुरात येणाऱ्या भाविकांना पालखीसाठी सुवर्णदान करता यावं म्हणून जुना राजवाडा पोलीस ठाण्यानजीक आणखी एक स्वतंत्र सुवर्ण संकलन कक्ष उघडण्यात आला आहे. त्याचंही उद्घाटन काल झालं. यंदाच्या शारदीय नवरात्रोत्सवापासून श्री महालक्ष्मीची मिरवणूक सुवर्ण पालखीतून काढण्याचा संकल्प करण्यात आला असून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तापासून सुवर्ण संकलनाला प्रारंभ झाला आहे. गणेशोत्सव आता महिन्यावर येऊन ठेपला आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे पर्यावरणाचं होणारं नुकसान हा विषय दरवर्षी चर्चेत येतोच. मात्र त्यावर कायमस्वरूपी ठोस उपाय सगळ्याच ठिकाणी केले जातातच असं नाही. पण ठाण्यात मात्र प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 2 वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवण्याची कार्यशाळा आणि प्रदर्शन आयोजित केलं जातं. यावर्षीही प्रतिष्ठानतर्फे हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. डॉ. काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात काल पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचं आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर न करता शाडूच्या मातीपासून गणेशमूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण शालेय विद्यार्थ्यांना आणि मोठ्या गटातल्या व्यक्तींनाही या कार्यशाळेत देण्यात येणार आहे. ही कार्यशाळा आणि हे प्रदर्शन येत्या 15 तारखेपर्यंत सर्वांसाठी खुलं राहील. धानाचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्याची आता रेशीम उत्पादक म्हणून सुद्धा नव्यानं ओळख निर्माण होत आहे. रेशीम उद्योगामुळे इथल्या शेतकऱ्यांना रोजगार मिळाला आहे.
केंद्रीय वस्त्र मंत्रालयाच्या रेशीम मंडळानं भंडारा शहराजवळ दवडीपार बाजार या गावात मूलभूत बीज प्रगणक आणि प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. या ठिकाणी रेशमासाठी आवश्यक अंडकोश आणि रेशीम अळ्या तयार करण्यात येतात.
कि यहाँ के ट्राइबल आदिवासी एरिया है, चंद्रपुर, गढ़चिरौली, भंडारा ट्राइबल आदिवासी का बेल्ट है। यहाँ नेचुरल एन अर्जुन के जंगल हैं, उनको 5,000 4,000 रुपये महीना का रोजगार मिलता है। उनको हम अंडे तैयार करके देते हैं। तैयार करने के बाद स्टेट गवर्नमेंट के थ्रू जो है इनको सब्सिडी में अंडे दिया जाता है। जो बेरोजगार हैं वो ले जाके वो पेड़ों पे कीड़े छोड़ते हैं। कीड़े छोड़ने के बाद 30-35 दिन में उनका कोसा बनता है।
या अळ्यांचं पक्ष्यांपासून संरक्षण करण्यासाठी गोफणीचा वापर करतात.
1,90,000 डीफेल आपको तैयार करना है, पूरे महाराष्ट्र को सप्लाई करते हैं। एक तितली के अंडे को एक डीफेल बोलते हैं। एक तितली 100 से 300 अंडे देती है, क्योंकि हमसे संबंधित हमारा जैसे ये यूनिट है ना, वैसे ही बालाघाट में करीब करीब देश में पूरे है।
तो उनको अगर जरूरत पड़ गई, मान लो उनके यहाँ पैदावार प्रोडक्शन कम हुआ, तो हम उनको देते हैं।
एक शेतकरी या रेशीम उद्योगातून महिन्याला 8 ते 10 हजार रुपयांचं उत्पन्न घेतो.
अभी कोसे का रेट सरकार ने 8,000 रुपये खंडी किया है, 7.75-8,000 रुपये खंडी। तो वो अगर एक महीना करते हैं 30-35 दिन में, तो उनको अगर 2 खंडी 4 खंडी निकल गया तो उनको 2,000 2,000 उनको बेरोजगारों को पैसा मिल जाता है।
अतिशय स्वस्त दरात अंडकोश उपलब्ध होत असल्यानं अनेक शेतकऱ्यांनी रेशीम उद्योग सुरू केला आहे. त्यामुळे या भागातली बेरोजगारी मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे.
बुद्धिबळात कोल्हापुरातल्या अनेकांनी नाव कमावलं आहे. त्याला अधिक प्रोत्साहन मिळावं यासाठी इथं दिग्विजय खानविलकर स्मृती खुल्या आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धेचं कोल्हापुरात आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते काल करण्यात आलं. देशभरातून जवळपास 200 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. बातमी क्रिकेटची. भारत, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांच्या अ संघांमध्ये सुरू असलेल्या तिरंगी एकदिवसीय क्रिकेट मालिकेत आज ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यात सामना सुरू आहे. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारतानं ऑस्ट्रेलियासमोर 258 धावांचं माफक लक्ष्य ठेवलं आहे. ऑस्ट्रेलियाच्या ॲस्टन ॲगरच्या भेदक गोलंदाजीसमोर भारतीय फलंदाजांना लय सापडले नाही. ठराविक अंतरानं फलंदाज बाद होत गेल्यानं भारतीय संघाला मोठी धावसंख्या उभारता आली नाही. या लक्ष्याचा पाठलाग करणाऱ्या ऑस्ट्रेलियाच्या संघानं 14 षटकात एक गडी गमावून 86 धावा केल्या होत्या. भारत आणि स्पेन यांच्या पुरुष संघात आजपासून 3 सामन्यांची हॉकी मालिका सुरू होत आहे. आजचा सलामीचा सामना सँट कुगात डे व्हॅले इथं होणार आहे. यापूर्वी फ्रान्सबरोबर झालेल्या मालिकेत 2-0 असा विजय मिळवणारा भारतीय संघ अतिशय आत्मविश्वासानं या सामन्यात उतरेल असा विश्वास संघाचे नवनियुक्त प्रशिक्षक रोलँड ओल्डमन्स यांनी व्यक्त केला आहे. चिवट संघ अशी ओळख असणाऱ्या स्पेनला सुरुवातीपासूनच दबावाखाली ठेवण्याचा आणि भक्कम बचावावर भर देण्याचा मनोदय भारतीय कर्णधार सरदार सिंगनं व्यक्त केला आहे. यापूर्वी गेल्या वर्षी विश्वचषक हॉकी स्पर्धेतल्या सामन्यात दोन्ही संघांची 1-1 अशी बरोबरी झाली होती. तर 2013च्या जागतिक हॉकी लीग उपांत्य फेरी स्पर्धेत भारताला स्पेनकडून 2-4 असा पराभव पत्करावा लागला होता. बातमी बॅडमिंटन स्पर्धेची. इंडोनेशियात जकार्ता इथं आजपासून सुरू झालेल्या जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताच्या पी कश्यप आणि HS प्रणॉयनं आगेकूच केली आहे. कश्यपनं नेदरलँड्सच्या एरिक मेजिसचा 21-17 आणि 21-10 असा सरळ पराभव करत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. तर प्रणॉयनं ब्राझीलच्या अलेक्स युवानचा 21-12, 21-16नं पराभव करत दुसरी फेरी गाठली आहे. मिश्र दुहेरीत मात्र तरुण कोना आणि सिक्की रेड्डी यांना पहिल्याच फेरीत पराभवाला सामोरं जावं लागल्यानं ही जोडी स्पर्धेतून बाहेर पडली आहे.
जागतिक क्रमवारीत दुसऱ्या स्थानावर असलेल्या सायना नेहवालला पहिल्या फेरीत पुढे चाल मिळाली असल्यानं तिचा सामना थेट दुसऱ्या फेरीत होणार आहे. तर पुरुष एकेरीत तिसऱ्या स्थानी असलेल्या के श्रीकांत आणि PV Sindhu यांचा उद्या पहिला सामना होणार आहे. आणि आता हवामान वृत्त. येत्या 24 तासात कोकण आणि गोव्यात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच पुणे, मुंबई आणि आसपासच्या परिसरात पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ललित मोदी आणि व्यापम प्रकरणावरून विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिल्यानं संसदेच्या कामकाजात आजही व्यत्यय. झारखंडच्या देवघर इथं शिवमंदिरात आज झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू, 30 जण जखमी. अयोध्येतल्या वादग्रस्त राम मंदिराची दुरुस्ती करण्याला सर्वोच्च न्यायालयाची मंजुरी. वंचित घटकांच्या विकासाला शासनानं सर्वोच्च प्राधान्य, सामाजिक न्याय पुरस्कार वितरण प्रसंगी मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. 89वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार पिंपरी चिंचवडमध्ये. आणि जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पी कश्यप आणि HS प्रणॉयची दुसऱ्या फेरीत आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.